सध्या आपण मन्याड नदीच्या या पुलावर आहोत. आपण पाहू शकता की हा जो पूर आलेला आहे मोठ्या प्रमाणावर आणि हा जो पूल आहे नांदेड हैदराबाद जोडणारा हा जो पूल आहे, ब्रिज आहे, ब्रिज पूर्णतः बंद करण्यात आला आहे, कारण रोडावरून पाणी वाहत आहे. आणि हा जो पाहू शकता आपण की हा जो पाणी आहे आज मोठ्या प्रमाणावर मन्याड नदीला महापूर आलेला आहे. आपण पाहू शकता की या पाण्यामुळे वाहतूक पूर्णतः ठप्प झाली, जनजीवन विस्कळीत झाले, अनेक गावाचा संपर्क तुटला आणि हा रोड कालपासून हा पूल बंद करण्यात आला आहे. आणि जसं की पाहू शकता की अनेक शेतामध्ये पाणी गेलेलं आहे आणि अनेक पिके वाहून गेली आहे, खरडून गेली आहे. हा जो पाहू शकता आपण मोठ्या प्रमाणावर तो जुना जुना पूल आहे, या जुना पूल आणि हा तो नवीन पूल वाहतूक याच्यावरून चालू होती आणि तो पूर्णतः कालपासून बंद करण्यात आली आहे. आणि पाऊस अजून सुरू झाला आहे. आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणावर पाऊस सुरू होत आहे आणि हा तो पाहू शकता की पूर्णतः हा गावाचा संपर्क तुटलेला आहे. हा पाहू शकता की आपण मन्याड हा जो पूल आहे, मन्याड नदीचा पूल, येथून आपण थेट प्रक्षेपण करीत दाखवतो आहोत. जसं की पाहू शकता आपण हा वजरगा गावातून थेट प्रक्षेपण करीत दाखवत आहोत की देगलूर तालुक्यातील वजरगा आणि पूर्णतः ही जो वाहतूक आहे आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणावर हा जो वाहतूक आहे येथून रांगा लागलेल्या आहेत नॅशनल हायवे नांदेड हैदराबाद रोड आणि अनेक आपले संत आज वाहक चालक आहेत ड्रायव्हरचे. क्या नाम है आपका?
फरदीन खान नाम है.
कहाँ से हो भाई?
नांदेड़ से, नांदेड़ से.
जी, क्या लेके आए थे?
कार लेके आए थे, हैदराबाद से आ रहे थे हम.
जी जी, कब से हो यहाँ पर?
सुबह 1:30 बजे से रात को.
रात के 1:30 बजे से.
हाँ.
जैसे कि क्या नाम है?
शेख परवेज.
शेख परवेज, आप भी कार लेके आए हो?
हाँ, कार लेके.
जैसा कि देख सकते हैं कि यहाँ पर बहुत बड़े पैमाने पर वाहतूक यहाँ पर ठप हो चुकी है और जैसा कि ये देख सकते हैं कल से यहाँ पर लोग रुके वाले हैं. आणि आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणावर वजरग्या ते इथे जे ट्रक आहे वाहतूक मोठ्या प्रमाणावर या वाहनाची रांग लागलेली आहे आणि हा जो वाहतूक रोडवरून हा पाणी वाहत आहे आणि यामुळे कालपासून येथे नॅशनल नांदेड हैदराबाद रोड पूर्णतः बंद झालेला आहे. आणि आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणावर नागरिक आणि गाडीचे वाहक चालक ड्रायव्हर अतिशय शेतकरी जो पोशिंदा जो जगाचा आर्थिक संकटात सापडला आहे, अनेक शेती पाण्याखाली गेले आहेत, अनेक गावाचा संपर्क तुटला आहे. आपण पाहू शकता की हा काय नाव?
अनिल.
कुठून?
बिचकुंदा.
बिचकुंदा. काय घेऊन आल्या?
बाईक गाडी.
गाडीवर आल्या?
हो.
काल निघाल्या?
काल निघाले, इथंच आहोत.
इथंच मला माहित होतं रस्ता बंद आहे म्हणून कसं काय निघाल्या?
हो. माहित नाही म्हणून आले आता कसं काय.
क्या नाम है आपका?
साधु नायक.
जी साधु नायक जी, क्या क्या कौन सी गाड़ी है आपकी?
पीछे 12 चक्का.
12 चक्का है. क्या है उसके अंदर माल?
माल इसका आयसर का माल है, चेन्नई से आए, इंदौर जा रहे हैं.
अच्छा जी जी. कहाँ से निकले थे आप वहाँ पर?
चेन्नई.
चेन्नई से निकले हो.
हाँ, यहाँ कल आए थे 9 बजे.
तो यहाँ पर कब आए हो? कल कितने बजे? 9 बजे आए कल सवेरे?
हाँ, शाम को.
शाम को आ गए?
जी.
रात से पूरा रास्ता बंद हो गया?
हाँ, रास्ता बंद है.
लेकिन आपको पता था ना कि कल से जो का ट्रैफिक बंद है इधर का?
नहीं, पता नहीं है ना, पता नहीं था, नहीं था, हम आते ही नहीं इधर.
पता नहीं था. जैसे कि जी जी अभी रास्ता खुलने के जब जाना पड़ेगा आपको?
जी. ये जाना पड़ेगा ना, अब पानी कम होएगा जब जाएंगे.
माल तो खराब नहीं होता ना ट्रक में?
नहीं नहीं.
अनेक ड्रायव्हरांची इथं पाहू शकता की आपण अनेक वाहनं कालपासून आणि काही रात्रीपासून काही थांबलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणावर वजरग्या तालुक्यातील अनेक नागरिक आपल्यासोबत जोडले गेले आहेत. आपण पाहू शकता की हा जो मुख्य रस्ता आहे नांदेड हैदराबाद नॅशनल हायवे, हा जो कालपासून पूर्णतः बंद आहे आणि अनेक वाहनाची रांग लागली आहे. परंतु त्यांना सांगण्यात येतं की त्यांना जेवण वगैरे खाना मिल रहा है आपको यहाँ पर?
खाना मिला सवेरे.
आणि याला जेवणाची चांगली व्यवस्था गावकरी करत आहे, वजरग्याचे गावकरी करत आहेत मोठ्या प्रमाणावर. आपण पाहू शकता की हा जो आहे संकटात नाही, त्यांना संकटात आज जेवणाच्या खाण्याची पिण्याची व्यवस्था पूर्णतः करण्यात आली आहे. काय नाव सर?
दांगट सर.
कुठून?
हैदराबाद.
काय कोणती गाडी आलं?
ही गाडी कार आहे माझी.
कार आहे का? काल केव्हापासून?
एक घंटा झाला.
एक घंटा आता आता आलं.
आता आता आलो.
नाही, कालपासून बंदच आहे रस्ता आपल्याला माहिती आहे.
कालपासून आम्ही जाताना गेल्यानंतर बंद झाला म्हणा.
हा.
आम्हाला ताबडतोब थोडं काम होतं, म्हणजे परत निघालो.
पूर्णतः वाहतूक ही ठप आहे. देगलूर शहरा जो जोडणारा रस्ता आहे नांदेड हैदराबाद देगलूर, देगलूरहून मोठ्या प्रमाणावर या गावी नांदेडसाठी वाहनं होते, ते वाहनं त्या साईड अजून थांबलेले आहेत. अनेक शेकडो वाहने आहेत, त्याच्यामध्ये सर्वत्र पूर्णतः बंद करण्यात आला आहे. आणि आपण पाहू शकता की हा वजरग्यातून आम्ही आपल्याला देगलूर तालुक्यातील हा वजरगा आहे, येथून थेट प्रक्षेपण करीत दाखवत आहोत. देगलूर शहराहून मी सय्यद समी, न्यूज नेटवर्क, जनतेचे मत, देगलूर, नांदेड.
आ रहा नहीं है, जा रहा. उधर से जो पानी है कि नहीं पूरा पहले उधर जा रहा, थोड़ा इधर आ रहा.